इलेक्शन जवळ आलेत आणि सगळीकडेच रस्सीखेच आणि फोडाफोडीचं राजकारण आपल्याला दिसतंय, पण यामध्ये तग धरून बसलेला पक्ष म्हणजेच महाराष्ट्रातील मनावरती राज करणारा साहेबांचा पक्ष म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आणि ह्याच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बोरिवली मागाठणेच्या अधिकृत आणि लोकप्रिय उमेदवाराला आज आपण भेटणार आहोत, ज्यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग असतो. मग ते टोलमुक्तीचं आंदोलन असू दे, मराठी भाषेसाठीचं आंदोलन असू दे किंवा कोविड काळातलं हॉस्पिटल विरोधातलं आंदोलन असू दे, दुसऱ्यांच्या समस्या ह्या आपल्या समजून त्या सॉल्व्ह करणं हा त्या माणसाचा स्वभाव आहे. तर स्वागत करूया मागाठणेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार नयन कदमजी यांचं.
नमस्कार.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती.
नमस्कार.
आणि आता तुमच्याशी बोलणं म्हणजे राजकारण असं सगळ्यांना वाटतं, पण आज त्या सगळ्यांना आपण एक सुखद धक्का देऊया. आपण तुमच्याशी छान गप्पांचा कार्यक्रम करणार आहोत.
नक्की.
सर, मला हे ऐकायला आवडेल की तुम्ही पंगत हॉटेल हे ठिकाण का निवडले?
कसं आहे, मागाठणे बोलल्यावरती पंगत ही एक चांगली ओळख आहे. मराठी माणसं मला वाटतं बाहेर लाईन लावून उभी असतात पंगतमध्ये जेवायसाठी, आणि मालवणी कोकणी जेवणासाठी हे प्रसिद्ध ठिकाण. सागोती वडे तर फेमस आहे इकडचं. आज पाडवा आहे, त्याच्यामुळे आज आपण व्हेजमध्येच जाऊया.
मी सर त्या दिवशीच एक व्हिडिओ बघितला ज्याच्यामुळे तुम्ही बसला धक्का देत होता. सो ते काय होतं आम्हाला ऐकायला आवडेल.
मागाठणेमध्ये ट्रॅफिक हा विषय खूप मोठा आहे आणि अशोकवनला आम्ही आता निवडणुकीसाठी कार्यालय उघडलं आहे. त्या कार्यालयाच्या बाहेर एक बस बंद पडली आणि आम्ही बसलो आतमध्ये आणि बघितलं की माणसं उतरतात बसमधून खाली. काय झालं तर पुढे बघायला गेलो, तो ड्रायव्हर बोलला की सर बस बंद पडली, गरम झालेली आहे. आता महानगरपालिकेच्या बसेस म्हणजे सांगायला नको काय. ते बघितल्यानंतर मग त्याला बोला आता करायचं काय, पाठी ट्रॅफिक जाम झालं. तो सर गाडी पुढे जाणार नाही, तो धक्का मारला तर तो जाईल. विचार कसला करायचा, मग घेतलं आणि सगळ्या कार्यकर्त्यांना घेतलं बरोबर आणि मारायला सुरुवात केली धक्का. काय समस्या समोर दिसली लगेच उत्तर देणं गरजेचं आहे. की वाट बघा कोणती दुसरी बस येईल आणि मग काम करू, पहिला आपण प्रयत्न तर करू. आणि बस बाजूला घेतली, ट्रॅफिक क्लिअर झालं.
मी असं ऐकलं की तुम्ही कोकणातले आहात, मग तुमचं गावाकडे जाणं येणं होतं की नाही?
गावाकडे जायचं म्हणजे गणपती, शिमगा, नंतर आमच्याकडे सोमेश्वराचं स्थान आहे, गुहागरला पोमेंडी म्हणून गाव आमचं, सोमेश्वराचं स्थान आहे, तर महाशिवरात्री जायला लागतं. पण ह्या राजकारणामध्ये ते जाणं थोडं कमी झालं आहे. नाही तर पूर्वी माझं प्रत्येक सणाला आम्ही गावी जायचो. गणपतीला आमच्या घरी मुंबईत पण गणपती आहेत, त्याच्यामुळे ते नाही जमलं, पण जायचो आम्ही. विसर्जनाच्या दिवशी जाऊन एका दिवसात परत येणं हे सगळं व्हायचं.
आता तुम्ही गणपतीला जाणं येणं होतं असं म्हणालात आणि कोकण म्हणालात म्हणून विचारते की मग मुंबई गोवा महामार्ग तुम्हाला कसा वाटला?
यापूर्वी तर आम्ही मुंबई गोवा मार्ग करताना एक्सप्रेसवेवरतूनच जायचो आणि तिकडनं मग चिपळूणला तसं खाली उतरून मग यायचो. पण आता वाटतं की आपला कोकणचा मार्ग झाला आहे तर बरं आहे, पण अजूनही त्याच्यात खूप आहेत, अजून पॅचेस बाकी आहेत. पण कसं आहे, किती वर्ष हा महामार्गाचा जो काम चालू होतं ते किती वर्ष, म्हणजे किती वर्ष लागतात हे काय, ह्याला काय मर्यादाच नाही आहे. सरकारचं काम आहे की या महामार्गांच्या कामांना कशी गती द्यायची हा विषय आम्हाला एक मोर्चा घ्यायला लागला. माननीय अमितसाहेब ठाकरे यांनी मोर्चा काढला आणि अख्ख्या आम्ही कोकणाच्या टोकापर्यंत, सिंधुदुर्गापर्यंत आम्ही जाऊन हा मोर्चा प्रत्येक प्रत्येक पॅचमध्ये केला. आणि अजूनही तो मार्ग पूर्ण होत नाही आहे, हे वाईट आहे. ह्याच गणपतीला तुम्ही बघा, गाड्या सकाळी निघाल्या आहेत, त्या रात्री जवळजवळ 12-12 तास, 15-15 तास रस्त्यामध्ये आहेत. एसटीचा आणि एसटीचा प्रवास तुम्हाला माहिती आहे, आपला कोकणकर हा जास्ती करून एसटीनेच जातो. पण हा प्रवास एवढा खडतर होता ना, म्हणजे खरंच आपण गाडीवाले ज्या थकतो तर ह्यांची परिस्थिती काय असेल आपल्या कोकणी माणसाची, खूप वाईट आहे. म्हणजे जायचं आता म्हणून आपण जायला, आपल्याला जायचंच आहे, पण ही परिस्थिती वाईट आहे. ह्याच्यावरती लवकरात लवकर उपाय निघाले पाहिजेत आणि जेवढं फास्ट होईल तेवढं करता आलं पाहिजे. तुम्ही मुंबई गोवा मार्ग बोलताय, महामार्ग, पण इथे मागाटण्याची परिस्थिती पण तीच आहे. हा नॅशनल पार्कचा ब्रिज बनवायला त्यांना 2-3 वर्ष लागलेली आहेत फक्त एक ब्रिज बनवायसाठी, आणि तो अजून ओपन नाही केला. एक साईड ओपन झालेली आहे, पुढची साईड ओपन व्हायची बाकी आहे. तसंच हा गोकुळांना बॉटलनेक झाला आहे, आतमध्ये येतानाच ट्रॅफिक जाम असतो, म्हणजे 2 मिनिटाच्या अंतरावरती 100 मीटरसाठी अर्धा तास लागतोय, अशी परिस्थिती वाईट आहे. म्हणजे महामार्ग तर महामार्ग, पण मुंबईमध्येही रस्त्यांची परिस्थिती, त्या रावळपाडच्या बॅक साईडला एक रस्ता आहे, पूर्ण खड्ड्यांनी आहे, तो रस्ता अजून बनला नाही आहे, पण जो चांगला रस्ता होता तो खोदून ठेवला आहे यायसाठी. म्हणजे फक्त फंडचा वापर कसा दुरुपयोग करायचा हेच चालू आहे. इलेक्शन आल्यावरती रस्ते खोदून ठेवा, हे सगळं नॅचरली घडतंय आणि फक्त आर्थिक गोष्टींसाठी घडतंय, बाकी त्यांना लोकांची पर्वा नाही आहे. इकडचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना लोकांची काय पर्वा नाही आहे.
आता तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवताय तर तुमची तयारी कशी चालू आहे?
मला माननीय राजसाहेबांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि ही दुसऱ्यांदा मागाटण्यामधून उमेदवारी दिली आहे. कसं आहे, मी पहिला बोरली विधानसभेत लढायचो तर हायवेच्या पलीकडे, आणि आता मी मागाटणेत लढतोय. गेल्या वेळी माझ्याकडे वेळ कमी होता आणि आता वेळ चांगला मिळाला मला. सोसायट्यांच्या बैठका, दिवाळी असतानाही सोसायट्यांच्या बैठका मला बोलवत आहेत की या आमच्याकडे, आता सकाळ सकाळ मी दिवाळी पहाट करून आलो आहे. अशा सगळ्या बैठका चांगल्या चालल्या आहेत आणि लोकांचा एवढा उत्साह आहे की मागाटण्यात बदल पाहिजे. लोकांना वाटतंय की इथे गडबड आहे, हे सगळं वाईट चाललं आहे, त्याच्यामुळे त्यांना वाटतंय की आता बदल पाहिजे. आणि राजसाहेबांवरती लोकांचा संपूर्ण विश्वास आहे की एकदा संधी राजसाहेबांना दिली पाहिजे आम्हाला. असे चांगल्यापणे मला प्रत्यय येत आहेत सर्व ठिकाणी.
थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की लोकांना मागाठणेचं नवनिर्माण झालेलं बघायचं आहे.
नक्कीच
तर मला हेही ऐकायला आवडेल की किती वर्ष झाली तुम्ही राज साहेबांसोबत आहात आणि तुमचा अनुभव कसा आहे?
माननीय राजसाहेबांनी महाराष्ट्र नवनिर्माण पक्षाची स्थापना ही 2006ला केली आणि त्या टायमाला मी जस्ट राजकारणात आलो होतो आणि राष्ट्रवादीमध्ये मी काम करत होतो.
आणि त्यानंतर हा झंझावात बघितला राजसाहेबांचा, मराठी माणसांचा राजसाहेबांवरती असलेला विश्वास बघितला आणि लगेच 7ला एक वर्षामध्ये मी मनसेत आलो. मग साहेबांनी मला बोरलीत विधानसभा दिली, नंतर इथे मागाटणीमध्ये दिली आणि आत्ता जे राजसाहेबांनी मला दिले वलय त्याचा मी पूर्ण ताकदीने लोकांसाठी वापर करतोय. आणि त्या समस्यांसाठी म्हणजे मनसे आली बोलल्यावरती, नयन कदम आला बोलल्यावरती लोक बोलतात काय असेल तर लवकर करून टाका यांचं काम, असा प्रत्यय मला येतोय. मनसे स्टाईल बोलल्यावरती तुम्हाला कळतं मनसे स्टाईल म्हणजे कशी असते. पण चांगल्या चांगल्या कामांसाठी आम्ही ती वापरतो. कुठेही तुम्ही बघाल की आमच्यावरती जे गुन्हे आहेत ते फक्त आणि फक्त राजकीय गुन्हे आहेत. टोल नाक्याचं आंदोलन असेल, नंतर कोविडमध्ये घेतलेले आंदोलन असेल, असे जे राजकीय जे आम्ही जे वापरलेत त्याचेच गुन्हे आहेत, बाकी काय नाही. म्हणजे फक्त आंदोलनाचेच गुन्हे आहेत, बाकी काय नाही. हे राजसाहेबांचं आमच्यासाठी एक मोठं आहे. म्हणजे केस घेतली बोलल्यावरती आम्हाला एक मेडल मिळाल्यासारखं वाटतं.
आता आपण तुमच्या आवडीच्या ठिकाणी तर आलोच आहोत आणि आपण जेवण पण ऑर्डर केलंय, त्यामुळे मला विचारायला आवडेल की राजकारण म्हणजे तुमचे दौरे भरपूर असतात, तुमचा प्रवास होत असतो, तर तुम्ही जास्त हॉटेलचं जेवण पसंत करताय की घरचं जेवणाची तुम्हाला खूप आठवण येते?
राजकारण करताना किंवा राजकारणात काम करताना घरी जेवायसाठी वेळच मिळत नाही. तर रात्री आम्ही सगळे मित्र मंडळी किंवा पक्षातले पदाधिकारी असं हॉटेलमध्ये किंवा कुठेतरी नाश्ता केला आणि आमचा दिवस संपतो. आणि हे पंगत बोलल्यावरती मराठी माणसाचं मी मगाशी बोललोच आहे, माहेरघर आहे, इथे आपल्या घरच्यासारखंच जेवण मिळतं.
म्हणजे असं म्हणता येईल की तुम्ही मागाठणेमध्ये पण तुमच्या आवडीप्रमाणे ठिकाणं शोधून ठेवलेली आहेत, तर आम्हालाही ती ठिकाणं ऐकायला आवडतील की तुमची आवडती ठिकाणं कोणती आहेत खाण्याच्या बाबतीत?
आवडते ठिकाण म्हणजे पंगत, आपण पहिलाच बोललो की हे माहेरघरच आहे मराठी माणसाचं, त्याच्यामुळे घरगुती जेवण जेवायचं असेल तर पंगतला नक्कीच येतोच आम्ही. तसं चवदार कट्टा इथे आहे, आमचा मनसेचाच पदाधिकारी आहे. वडा, उसळ, पिठलं भाकरी चांगल्या पद्धतीने इकडे मिळतं. आणि पल्लीनाथ म्हणजे शांतिवनमध्ये पल्लीनाथ आहे, तिकडेही मिसळपाव म्हणजे मराठी पद्धतीत चांगल्या पद्धतीने जेवण. आणि थोडंसं पंजाबीला जायचं असेल तर मग पुढे ब्रॉडवे जे टॉकीज आहे त्याच्यावर नमस्कार म्हणून हॉटेल आहे. म्हणजे जास्ती करून मराठी पद्धतीने आणि आपल्या एरियात ते जेवलं तर बरं वाटतं, लांब जायची पण धावपळ होत नाही. म्हणून इथे ह्या 2-4 ठिकाणं जी फेवरेट आहेत तिकडे जात असतो रेग्युलर.
मागाठणेमध्ये पण बऱ्यापैकी रिडेव्हलपमेंट चालू आहे, तर मला असं विचारायचं होतं की हे डेव्हलपर वेळेत घरं देतात का?
खूप गंभीर प्रश्न विचारला आहे. म्हणजे डेव्हलपर घर वेळेवर देतात का? काही आहेत देणारे पण चांगले, पण देवीपाड्यासारख्या ठिकाणी जवळजवळ 2014 ते 17पासून अडकलेलं प्रोजेक्ट आहे देवीपाडा SRA. लोकांना घरच नाही मिळाली. पूर्ण प्लॉट ओपन करून 900 टेनंट घराच्या बाहेर होते.
आणि 4, 5, 6 वर्ष भाडं पण नाही आहे. पहिली 3 वर्ष भाडं मिळालं, नंतर भाडं मिळायचं बंद झालं. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये 10 वर्ष एक आमदार असताना त्या लोकांचं भाडं मिळत नाही आहे, बिल्डिंगचं काम पूर्ण होत नाही आहे. मग काय, त्याच्या बाजूला पण एक प्रोजेक्ट आहे महाकाली, तेही ते ह्याच्यापेक्षा जुनं, तिथेही प्रोजेक्ट पूर्ण बंद आहे. अशा परिस्थितीमध्ये मग शेवटी काय, आम्हाला मनसे स्टाईलने उतरायला लागतं. ती जागा जी ओपन पडली होती तिथे लोकांना बरोबर घेतलं आणि त्यांना त्यांची घरं बांधायला लावली, तुम्ही घर बांधा आणि राहायला या. त्याच्याने काय आलं, बिल्डर हल्ले, सरकार हल्लं. आणि ह्या आता ही दिवाळी आली, दिवाळीच्या एक महिन्या अगोदर, दसऱ्याच्या आसपास, दसऱ्याच्या अगोदर 1-2 वर्षाचं जे आगाऊ भाडं आहे ते लोकांना जवळजवळ 29 करोड मिळालं. आणि आता दिवाळीनंतर मागचे जे 4 वर्ष 5 वर्ष कोणाचं कोणाचं भाडं जे बाकी आहे ते 45 करोड मिळणार आहे आता. म्हणजे ह्यांनाही दणका द्यायलाच लागतो, प्रेमाने कोणीही ऐकत नाही. रिडेव्हलपमेंटमध्ये पण काही बिल्डिंग तोडून बसले आहेत आणि बाहेर पडलेत माणसं, तेही 2 वर्षाचा कालावधी दिलेला असतो, 2.5 वर्ष असतात, मग ते 4 वर्ष लागतात. हा प्रॉब्लेम सर्व ठिकाणी आहे. आणि ह्याच्यात खरं तर विधानसभा गाजवणं गरजेचं असतं की बिल्डरला ब्लॅकलिस्ट करणं, रेरा आता आलाय, पण हे काहीच विषय होत नाही. ते हे आमदारांचं काम आहे, पण आमदार फक्त गटर टॉयलेट ह्याच्यामध्येच बिझी आहेत.
मी आता येतानाच ठाण्याहून आले तेव्हा मी बघितलं की टोल घेतला जात नाहीये आता, आणि याचं श्रेय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाच जातं आणि मराठी पाट्यांचं सुद्धा श्रेय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाच जातं. तुम्ही सुद्धा त्या आंदोलनामध्ये सहभागी होता, तर सुरुवातीला इथे प्रतिक्रिया काय होता मराठी पाट्यांबद्दल?
हो, मराठी पाटी हा म्हणजे राजसाहेबांनी सुरुवातीपासूनच घेतलेला विषय आहे आणि आज मला वाटतं 90% तरी, 90 ते 95% मराठी पाट्या लागलेल्या आहेत. बाहेरच पंगत नाव मराठीत आहे, बरं वाटतं बघायला पंगत. आणि टोल नाका विषयावरती खूप चर्चा झाली. जवळजवळ 12 वर्ष मनसेने राजसाहेबांनी हा विषय उचलून धरला. टोलचा झोल म्हणून बातम्या चालल्या, विरोधकांनी आवाज उचलले आणि आज मुंबईचा टोल बंद झाला आहे. जेव्हा आम्ही आवाज उचलला तेव्हा मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये जे इलिगल टोल चालायचे तसे 66 ते 67 टोल बंद झाले. उदाहरणार्थ आरेमध्ये टोल घेतला जायचा, घोडबंदर टोल, हा दहिसर टोल क्रॉस केला की घोडबंदरला एक एक्स्ट्रा टोल होता, तो बंद झाला. नवी मुंबईतनं पुढे निघालं की मध्ये एक टोल होता, तो बंद झाला. पनवेलच्या अगोदर मध्ये एक टोल होता, तो बंद झाला. जे इलिगल टोल होते ते बंद झाले. आणि हा जो दहिसर, मुलुंड, वाशी हे जे टोल आहेत 5 मुंबईचे, ते टोलचा कालावधी संपत आला होता. आणि ह्या सरकारने बोला किंवा त्या टोलवाल्यांनी बोला, मुंबई एंट्री पॉईंट केलं होतं नाव, MEP. म्हणजे टोल तर तुम्ही रस्त्यावरच्या रस्ते बनले म्हणून देत होते आणि ह्याच्यात नावच बदली करून मुंबई एंट्री पॉईंट, मुंबईत यायचे पैसे.
आणि हे असं चालू राहिलं असतं, पण तो मनसेचा आवाज होता, राजसाहेबांचा आवाज होता, त्याच्यामुळे सरकारला भाग पडलं. आणि मला वाटतं कोणत्याही राजकीय पक्षाने ह्या विषयावरती आवाज नव्हता उचलला ना कोणाच्या अंगावरती केस असतील. ह्या केसेस त्या फक्त मनसेच्या महाराष्ट्र सैनिकांवरतीच केसेस आहेत. तुम्हाला ते मध्ये बातमी पण होती की राजसाहेब पुण्यावरतून येताना का नाशिकवरतून येताना रस्त्यात उतरले आणि ॲम्ब्युलन्स जात होती आणि जाऊन द्या गाडी करून पटापट टोल फ्री करून घेतला. तसं स्वतः साहेब उतरतायत तसं आम्हीही रस्त्यावरती उतरलो, ते हा टोल बंद झाला आहे. तेव्हा सरकारला हा निर्णय घेणं भाग पडलेलं आहे. मी सरकारचं तर अभिनंदन करीन, पण मनसेचं, राजसाहेबांचं अभिनंदनच आहे आणि महाराष्ट्र सैनिकांचं अभिनंदन आहे की हा टोल बंद झाला आहे, मुंबईच्या एंट्री सर्व बंद झालेल्या आहेत.
तुम्ही फक्त मागाठणेपुरतं मर्यादित न राहता तुम्ही चिपळूणला जेव्हा पूर आला होता तेव्हा सुद्धा तुम्ही मदत केली असं मी ऐकलं.
मागाटेत मर्यादित राहतो म्हणजे शेवटी गावाकडची ओळख प्रत्येकालाच असते आणि मागाटेत मर्यादित न राहता गावाकडे जाणं येणं जाणं असतं. तर तिकडच्या तक्रारी आमच्याकडे येत होत्या की चिपळूणला फ्लड आल्यानंतर मग चिपळूण सिटीमध्ये बोला किंवा पाठीमागच्या गावांमध्ये ती दरड पण कोसळली होती, तुम्हाला माहिती असेल. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला जेव्हा कळलं तेव्हा इथेच हा पाटीदार हॉल आहे बाजूला, त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ 3 टेम्पो सामान भरलं होतं आणि ते भरून आम्ही पूर्ण आमची टीम जवळजवळ 8-10 गाड्या घेऊन आम्ही पूर्ण चिपळूणला गेलो. जिथे जिथे वाटपाची गरज होती ते आम्ही केलं. ह्या कशा ह्या स्वतःहून करणाऱ्या गोष्टी आहेत, ह्याच्यासाठी काय राजकारण करायची गरज नाही आहे. जर आपल्या माणसांना जर तिकडे मदतीची गरज आहे तर आपण पोहोचणं गरजेचं आहे. ते एक सामाजिक भावना मनातली आहे, ती आम्ही उतरतो लगेच रस्त्यावर.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि आम्हा सगळ्यांनाच मागाठणेचं नवनिर्माण बघायला नक्कीच आवडेल आणि मागाठणेचं नवनिर्माण करण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होण्यासाठी आम्हा सगळ्यांकडनंच खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.